नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चार जूनच्या निकालाला अवघे काही तास शिल्लक आहे. याच संदर्भात जालन्यातील अपक्ष उमेदवार व तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत असलेले उमेदवार mangesh sable यांची एक पोस्ट जोरदार व्हायरल होत आहे. अगदी काही मिनिटांपूर्वीच त्यांनी पोस्ट इंस्टाग्रामवरती शेअर केली आहे. नेमकी ही पोस्ट त्यांनी कशा प्रकारे केली आहे हे आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. mangesh sable यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे की निकाल काहीही लागला तरी तरुण पिढीत याकडे लक्ष असणे अत्यंत गरजेचं आहे, कारण इथूनच लोकशाहीचा गळा घोटला जाऊ शकतो. इथून कुठल्याही आंदोलनाचा अधिकारही टिकवता येऊ शकतो. शेतीचं, देशाचं, येणाऱ्या पिढीचं सगळं, असा संदेश mangesh sable यांनी या पोस्टमधून दिला आहे. त्यामुळे साबळे यांनी असं सांगितलेलं आहे की निकाल काहीही लागला तरीसुद्धा तरुणांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
संपवण्याची जबाबदारी या पट्ट्याची. पंचवीस वर्षाचा पोरगा, पंचवीस वर्षाचा पोरगा, खानदानी लोक रडायला लागले निवडून येण्यासाठी, जोडी पसरायला लागले. अरे मी लढणार आहे, मी लढणार आहे, निवडून आलो तरी लढणार आहे, पडलो तरी लढणार आहे. तुमच्या.
त्यामुळे mangesh sable यांनी निकालापूर्वीच अशा प्रकारची पोस्ट केली आहे. सध्या ही पोस्ट जोरदार व्हायरल होत आहे. या पोस्टविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.